भीमा कोरेगाव एक जानेवारी पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशवाई सैनिकांचा पराभव केला. हे सत्य की प्रोपोगांडा? एका शब्दात सांगायचं झालं तर हा प्रोपोगांडा आहे. पण हे इतकं सिम्पल नाही आहे, हे खूप कॉम्प्लेक्स आहे. त्याच्यामुळे आपण हळूहळू सगळ्या गोष्टींकडे बघूया. एक जानेवारी अठराशे अठरा या दिवशी पुणे नगर रस्त्यावरती कोरेगाव भीमा या गावात एक लढाई झाली होती. हां, ते कोरेगाव भीमा आहे, भीमा कोरेगाव नाही, कारण कोरेगाव वेगवेगळे आहेत. हे कोरेगाव आहे, पुण्यातलं कोरेगाव आहे, साताऱ्यात एक कोरेगाव आहे. तर भीमा नदीच्या किनारी वसलेलं कोरेगाव म्हणून कोरेगाव भीमा. तर या कोरेगाव भीमा या ठिकाणी एक लढाई झाली. असा दावा केला जातो की या लढाईमध्ये महार रेजिमेंटच्या पाचशे शिपायांनी अठ्ठावीस हजार पेशवाई सैनिकांचा पराभव केला आणि पेशवाई संपवली. हे खरं आहे की खोटं आहे हे आपण हळूहळू बघूया. पण कुठल्याही गोष्टीप्रमाणे आपल्याकडे या गोष्टीबाबत पण दोन एक्स्ट्रीम मतप्रवाह आहे. आपल्याकडे ना सटल वेमध्ये काहीच सांगितलं जात नाही. एक बाजू स्वतःची अगदी एक्स्ट्रीम साईड सांगते आणि दुसरी बाजू आपली स्वतःची एकदम एक्स्ट्रीम साईड सांगते. आता एका बाजूचं म्हणणं आहे की ही जी लढाई झाली होती ती पाचशे महार आणि अठ्ठावीस हजार पेशवाई सैन्यामध्ये झाली होती आणि ही जातीय उच्चाटनासाठी झालेली लढाई होती. या लढाईमध्ये क्रूर पेशव्यांचा पराभव झाला, पेशवाई संपली. पण हे चुकीचं आहे. याच्यात जातीचा कुठलाही कंगोरा येत नाही, कारण ही लढाई मुळात ब्रिटिश विरुद्ध मराठे अशी झालेली होती. याला ब्रिटिशांच्या रेकॉर्डमध्ये पण थर्ड अँग्लो मराठा वॉर असं म्हणतात. आता ब्रिटिशांच्या बाजूनी युरोपियन, मुसलमान, शीख, सवर्ण हिंदू, त्याच्यानंतर महार असे अनेक जाती धर्माचे लोक होते. आणि मराठ्यांच्या बाजूने पण मुख्यतः अरब सैनिक होते. नऊ हजार अरब सैनिक त्याच्यामध्ये होते. प्लस त्रिंबकजी डेंगळे यांनी तयार केलेली मांग, रामोशी, भिल्ल या लोकांचं पण सैन्य त्याच्यामध्ये होतं. तर त्याच्यामुळे जातीचा कंगोरा द्यायचाच असला तर हे महार विरुद्ध अरब किंवा एस सी विरुद्ध एस टी असं त्याला नामकरण करायला लागेल. ते महार विरुद्ध सवर्ण असं अजिबात नव्हतं किंवा महार विरुद्ध ब्राह्मण असं अजिबात नव्हतं. एक एक्स्ट्रीम बाजू आपण बघितली. दुसरी एक्स्ट्रीम बाजू म्हणजे काही लोक म्हणतात हे जे लोक ब्रिटिशांकडनं लढले होते ते गद्दार होते. त्यांना गद्दार म्हणणं अगदी चुकीचं आहे. त्या काही दोन मेजर एम्प्लॉयर्स होते, एक तर शेती किंवा सैन्य. आता आपल्याकडचे सगळे राजे आयदर पराभूत होते किंवा ते महार लोकांना आपल्या सैन्यात घेत नव्हते. त्याच्यामुळे हे लोक इंग्रजांच्या सैन्यात जाऊन भरती झाले. As simple as it is. आणि त्यांना गद्दार म्हणण्यात काय अर्थ आहे? आपलेच कितीतरी राजे इंग्रजांना जाऊन मिळाले होते, तेच गद्दार होते. मग या बिचारा सैनिकांना का बरं गद्दार म्हणायचं? त्याच्यानंतर पुढेही अठराशे सत्तावन्नची लढाई असो किंवा पुढे दोन्ही महायुद्धांमध्ये अनेक जाती धर्माचे भारतीय सैनिक इंग्रजांच्या बाजूने लढले होते. त्याच्यामुळे कोणालाही गद्दार म्हणण्याचं काही कारण नाही आहे. पण हे दोन्ही एक्स्ट्रीम मतप्रवाहांच्या मधून हा कॉम्प्लेक्स विषय कुठेतरी जातो. याला आपण हळूहळू एक एक भागात बघूया. So stay tuned for next video.